नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज आपण राष्ट्रशक्ती न्यूज चॅनलच्या माध्यमातून अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीची जी काही जर्मन टेक्नॉलॉजी प्रोडक्ट आपण या शेतकरी दादांना केळीच्या प्लॉटसाठी दिली होती, तर जाणून घेऊया की त्यांना या केळीच्या प्लॉटसाठी काय फरक वाटला.
नमस्कार.
तर रामदास माळी सर हे आमच्या अल्विरॉन ऑर्गॅनिकचे प्रतिनिधी आहेत या भागातले. तर माळी सर, तुम्ही जरा कंटिन्यू करा.
नमस्कार. तुमचं नाव गाव सांगा पहिलं.
मी भरत राजाराम चोपडे, उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आता आपण सुरुवातीला जे केळीला केळीला लागून किती दिवस झाले, तुमच्या लागवड होऊन किती झाली केळीची?
हं. एक अजून 4 दिवसांनी 2 महिने पूर्ण होते.
2 महिन्याचा प्लॉट आहे हा.
हं.
सुरुवातीला आपण काय दिलं होतं?
फंगो प्लस दिलतं.
फंगो प्लस, पुन्हा
फंगो प्लस, परत केपॉन आणि ॲग्री ॲटोटो आणि अल्ट्राकॅन सॉईल दिलतं.
आणि आणि अल्ट्रिकन सॉईल. तुम्ही ही जे प्रोडक्ट वापरलेत, फंगो प्लस वापरल्यावर काय फरक जाणवला तुम्हाला ॲक्युरेट?
हां. फंगो प्लस जाणवल्या दिल्यावर म्हणजे झाडाला असे तरतरी आल्यासारखी झाली जरा, म्हणजे पोगासड कमी झाला आणि बुरशीचं प्रमाण कमी झालं.
पोगासड किंवा काय असेल ते? आणि किपॉन दिल्यानंतर?
केपॉन दिल्यानंतर काय ते पानं अशी रुंद पडायला लागली आणि हिरवीगार झाली बाग चांगली.
आणि हे अल्ट्राकेन सॉईल दिल्यानंतर आता वाढ होऊन
वाढ वाढ व्हायला लागली, चांगली वाढ व्हायला लागली.
पानाचे ग्रोथ चांगली या.
ग्रोथ चांगली आहे पानाची.
बुंदा वाढ या.
हो, बुंदा बी चांगला झालेला आहे.
एकंदरीत जी
ह्या प्लॉट लागवड किती दिवस झाले करून, लागण करून किती झालं?
लागण 22/10ची लागण आहे.
22/10 म्हणजे आज तारीख 18.
18.
18 डिसेंबर 2024 म्हणजे
4 दिवसांना 2 महिने पूर्ण
हां, 22 डिसेंबरला 2 महिने पूर्ण होते.
22 डिसेंबर 2 महिने.
प्लॉटमध्ये म्हणजे हे किळी दिसेल असं करा.
जरा प्लॉट दाखवा.
आणि ह्या प्लॉट म्हणजे प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का महत्वाचं?
समाधान आहे, समाधान आहे. प्रॉडक्ट पण समाधान.
समोर शेतकऱ्याने केळी बागायतदार असेल कोणा त्यांनी वापरलं पाहिजे का?
म्हणजे अवश्य वापरलं पाहिजे.
अवश्य वापरलं पाहिजे.
अवश्य वापरलं पाहिजे.
ओके. काय सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या कंपनीला मुलाखत दिली किंवा कंपनी प्रॉडक्ट वापरलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.